नमस्कार, अनुभवाचे बोल या कार्यक्रमामध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मी मिलिंद ठोंबरे, नंदिनी सीड्स प्रतिनिधी, यवतमाळवरून. प्रगतशील कास्तकार आपल्यासोबत आहेत. तर मंडळी, आज दिनांक एक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सर्वच शेतकऱ्यांचे कापूस जो आहे अ, वेचणी झालेला आहे. काहींचा घरामध्ये आलेला आहे आणि काहींचा मार्केटमध्ये सुद्धा आहे. तर आज रोजी एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आज आपण अ, भाऊंच्या घरी आलो. त्यांनी Siddha हे वाण त्यांच्या शेतामध्ये लागवड केलं होतं. तर आपण प्रत्यक्षात त्यांना त्यांच्याकडून जाऊन घेऊ की Siddha वाण त्यांच्या शेतामध्ये कसं राहिलं. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं सम नाव सांगा.
राजू श्रीराम राठोड.
गाव?
नागरी.
तालुका, जिल्हा?
तालुका बावगाव, जिल्हा यवतमाळ.
ओके. तुम्ही मागच्या वर्षी Siddha हे वाण तुमच्या शेतामध्ये लागवड केलं होतं?
हो.
बरोबर. किती पॅकेट लागवड केलं होतं?
मी ना गेल्या वर्षी पंधरा पाकेट लागले.
पंधरा पॅकेट लागवड केलं. तुम्हाला उत्पन्न किती भेटलं?
मला भाऊ बाराचा उत्पन्न भेटलं.
बाराचं उत्पन्न भेटलं. तर तुम्हाला काय विशेष वाटलं की तुम्ही Siddha हे वाण लागवड केलं?
Siddha हे वाण भाऊ चांगली व्हेरायटी आहे.
हं.
आणि पुन्हा तिची जे बोंड प्रक्रिया आहे ते जवळ करतात फांद्या.
अच्छा, म्हणजे त्याचं बोंड जे आहे एकदम जवळजवळ आहे.
ते जवळजवळ राहतात आणि पुन्हा चार आणि पाच कळीचं बोंड असते.
हं. अच्छा.
आणि तिच्यामध्ये सरकीची ही संख्या जास्त आहे. हा हेराची सरकी मोठी झाली, त्याचा कापसाला जास्त वेट असते.
अच्छा.
तरी ते बाराचा आवरेज दिल दिला दिला आपल्या दिवाळीपर्यंत.
अच्छा. म्हणजे शेत अच्छा, शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की जे आपण कापसामध्ये जे सरकीचं सरकी जी आहे ती ज्याची जाड सरकी आहे त्याला त्या कापसाला वेट भरते, बरोबर?
हं. हो.
तर Siddha या वाणाची जाड सरकी आहे, त्याच्यामुळे Siddha या वाणाला एकदम कापसाला वेट आहे.
आता आमच्या ते बायाला सांगितलं ना Siddha व्हेरायटी आहे कापूस तुला, त्याला सांगायचं कामच नाही.
अच्छा अच्छा.
हा, एक बाई ऐंशी किलो कापूस देतात.
अच्छा, ऐंशी किलो वेचतात.
वेचतात.
भरपूर वेचतात मग.
हो.
वेचायला एकदम सोपं आहे.
सोपं आहे. ते आठशे रुपये रोज पडतात त्याला.
हं, हं. त्याच्यावर मग तुम्ही फवारण्या वगैरे करत असाल ना?
फवारण्या करतो.
अच्छा, किती फवारण्या केल्या होत्या मग?
फवारण्या पाच केल्या.
पाच केल्या. अच्छा, चांगला कापूस निघाला तुम्हाला, है ना?
चांगलं चांगलं.
आता या वातावरण या मागच्या या वर्षी तर मागच्या वर्षी खूपच खराब होता, तरी सुद्धा तुमच्या शेतात चांगला कापूस मिळाला.
हा, वायन सर जमीन आहे.
अच्छा.
वायन सर आहे.
हं, हं.
वायन सर असल्यामुळे काही टेन्शन नाही.
हं, हं.
पावसाळा किती असेल तर काही फरक नाही.
बरोबर.
हा.
तुम्ही समाधानी आहात Siddha आहे?
समाधान चांगलं. आपण सिद्धाविषयी आपला विषयच नाही बुवा.
अच्छा.
Siddha आपण हरवर्षी तिला काही सोडत नाही.
हं, हं.
तरी आपले दरवर्षी वीस पाकिट राहतातच ते.
अच्छा, वीस पॅकेट तुम्ही लावता. बरं, तुमचं तुमचं तुमचे बघून जे आहे तुमचं बघून शेतकरी लावतात का Siddha?
आता येते घेऊन टाका. तर बाबा इथं मी न लावलं तर पूर्ण शेतकऱ्यांना Siddha चालत ना.
अच्छा.
तर ते Siddha मग नुपर गेलते ना.
हं, हं.
इथं पोत्या नसाल ते पूर्ण, मग पोते नुपर पडली होती.
अच्छा, राजूभाऊ राठोड यांच्याकडून थेट आपण Siddha या वाणाचा अ, अनुभव, त्यांनी लागवड केली होती Siddha वाण, त्यांचा त्यांनी अनुभव आपल्यासोबत शेअर केलेला आहे. तर मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी Siddha हे वाण त्यांच्या शेतामध्ये लागवड केलं, त्याबद्दल मी त्यांचे अत्यंत आभारी आहे.